नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. छान असं जेवण चाललंय दुपारचं, काम आवरलं सगळं आणि पटाकनात जेवाय बसलोय आज. लय गार लागतंय, थंड.
गार वाटतंय हो.
आणि ह्याच्यात झाडाखाली तर उलट जास्त थंडी वाजते या. पण म्हणलं चला दोघी जेवायला हाय, हिला हाक मारून आणली, म्हणलं ही जेवली का काय बघा. ती म्हणली मी पण नाही जेवली, तर म्हणलं दोघी जणी जेवा. आता सगळेच गेले, आता पण आज गेल्यात रानात. थोडीशी कोथमीर घावन 100 एक पेंडी म्हणल्या मी आणते उपटून. <laughs> दोघी दोघी कशाला. मग गेल्यात. आज मंगळवार आहे ना बाजार लाकडीचा, म्हणल्या आज जाते मी लाकडीला बाजारला.
हो.
तर म्हणलं बरं आहे, नसते कोथमीर घेऊन. तर काय नाही म्हणल्या हो जाते. मेथीची भाजी निघेल 50 एक पेंड्या, जे 50 निघते का 20-25 निघते काय माहित नाही, माहीत आहे बऱ्यापैकी छान छान. आणि या सगळेजण जेवण करायला असं आणलंय सगळं बाहेर.
अगं बाई,
मटकीची भाजी केली, परत मिरचा आहे. आणि अश्विनीने आज पुऱ्या, कसं काय बरं आज तू पुरी केली या?
अगं काय सांगू तुला, कालचं दळणाची तरा आणलं का दळण?
अगं तू जायचं ना परत आणायला, 5 वाजता दिवस मावता जायचं.
परत कधी जाऊ?
आता येताना तेलाचा डबाही होता, मग तुला परत काय जायला गाडी घरीच होती का गेली नाही मग? चिमून चाललंय
जळलं नव्हतं, मावशींना फोन केला तर
मग आज दळ आहे का?
म्हणलं संध्याकाळी येता येता त्यांना सांग.
हा मग
ह्यांना म्हणलं तर हे आले तसेच, त्यांच्या ध्यानात राहतं का दळणाचं नाही अजून.
त्यांना एक दिवस जेवाय देऊ नको बघ, ध्यानात राहते बघ. जेवाय दिले म्हणून असं होतंय, ध्यानात राहत नाही त्यांच्या, सगळं आयतं पाहिजे.
चाललंय जेवण छानपैकी.
गारट्याची थोडं जरी लागलं तरी दुःख हो अंगठ किती लागलेलं ओळखू सुद्धा नाही.
थंडी नव्हती तीच बरं होतं.
आणि कालच्या धरणं पार आणि तसलीच तोंड झाली एका दिवसात.
कसली
हात आणला तर पांढरं पांढरं शुभ्र दिसत.
वॅसलीन आणली की मी ते आपलं कंपनीचा.
कधी आपल्या ह्याच आणायचंय की मला पण. या जेवण करायचं, चला मी पण जेवण करते, तुम्ही पण जेवण करा. तुमचं सकाळचं जेवण आहे का दुपारचं जेवण आहे हे पण सांगा. आमचं सकाळचं जेवण आहे, 2 वेळा चहा झाला.
12:30 वाजत आल्यात, 12 वाजून 24.
12:30 वाजल्या. आता व्हिडिओ कधी येतोय माहित नाही काय. मोटर बंद केली, इथल्या विहिरीतली मोटर चालू होती ह्या विहिरीची, त्या विहिरीची मोटर बंद केली पाणी निघलं म्हणून. आता खालच्या विहिरीची परत बघायला जावं लागेल. तर बापूंचा फोन येईन, पाणी निघलंय का बघून ये, मोटर बंद कर. तर जेवायचं होईल नंतर ना मला ते हे भिजवायचं आहे इथलं मका आणि गिनी गोल.
वांगी
2 आठवडे झालं भिजवलं नाही ना, त्याच्यामुळं मग बापू म्हणलं पण 3 वाजता भिजवते, आताच नको भिजवू, तर तुझं सगळं काम आवरतंय. मी म्हणलं बरं चालतंय तसं करूया. चला एकदा मस्तपैकी तुम्हाला पाठीमागच्या कॅमेराने एक झलक दाखवती. घ्यायचंय जेवण करायला. अश्विनीने छान पुरी तयार केलेली आहे. तेलाची किटली का आता आणली, ती मिरचू जी आहे ना ती खूप तिखट लागतो म्हणून मी तेल आणि मिरचा खाते. तुम्हाला सकाळी भाकरी टाकल्यात, एक तिथं झोपले त्याला ध्यानात नाही पण, आणि ह्याच्या ध्यानात आहे, एक पलीकडे झोपले.
कुठे गेली?
आणि एक गायब झाले. आज तिकडच्या झाडांना नळी जोडली अशी पाणी. ही फक्त हिथून इकडं खाली झाडं भिजत नाहीत, बाकी सगळी भिजतात. तेवढं सुकायला लागल्यात. तिथं लावलंय पाणी, पण आता ती तिथली इट निघली, ती इट इकडंच पाणी यायला लागलं, झाडाला जायचं टोन इकडं साईडला दिसतंय ना, इकडे यायला लागलं. परत इथं एक नळी फुटली, आता ती इथली नळी जोडायला
मोटरच बघावं लागेल झाडांसाठी का होईना.
मोटर जोडायची तो का भरून आणली बारकी छोटी मोटर इथं दिसते ती मोटर हो का अशी इथं ठेवली आहे भरून. जळी होती ती नीट करून आणली, फक्त जोडायची आणि हिरीत सोडायची. पण काय तेवढी सुद्धा जमा नाही, पण जोडणं गरजेचं आहे, कारण का आता झाडांना पाणी द्यावं लागेल. असं झाडाचा पाला गळायला लागलाय ना खूपच असं. आणि इकडं आहेत आमचं झेंडू आत्ताशी फुललेत. एका झेंडूला डबल कलरची फुलं आहेत, पिवळी आणि वेगळी दिसतात.
लाल. तुळजापुरी तुळजापुरी झेंडू आहे.
नाही बरेच जण म्हणले ते मखमली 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 म्हणतात.
हम्म.
तर तिकडं कोंबडीने अंड घातलेलं आहे, ती ओरडायला लागली. <laughs> ती सांगते या रेश्मा मी अंड घातलंय, ये घेऊन जा, ठेव नाही कुत्रं खात्याल. आणि कोंबडा तर कुठं तिकडं मकत या, तो का तिकडून वराटू या. आला काय का तुम्हाला असं या. चला असू द्या, बाय. ही शेतकऱ्याची कमाल आहे सगळी.